नमस्कार मंडळी, मी आशा. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या ह्यांना आज बुधवार सुट्टी आहे म्हणून चला डी मार्टला जाऊया. आणि घरातला पण किराणा संपला होता, तर आम्ही निघालो डी मार्टला. मुलं पण शाळेत गेले होते, तर असं डी मार्टमध्ये गेलो आणि छान असं शॉपिंग केली, किराणा वगैरे भरला. किचनचे पण डब्बे थोडे छोटे खराब झाले होते, डब्बे पण घेतलो. नंतरनं बाहेर आलो, आईस्क्रीम वगैरे खाऊन घेतलं दोघं पण. सर्व पॅकिंग वगैरे केलं आणि घरला निघालो आम्ही दोघं पण. घरी आल्यानंतर बघा ही आमची शॉपिंग, किती पैसे गेले आमच्या शॉपिंगला बघा. घर म्हणल्यावर किराणा भरपूर लागणार. हो का, मी छोटे डबे घेतले आहे जिरा, मोहरी, विलायची ठेवण्यासाठी. खराब झाले होते माझे अगोदरचे डबे. आणि हे सर्व किराणा छान असं डब्यामध्ये घालून घेतला, व्यवस्थित ठेवून घेतलं सगळं. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. तर उद्या भेटूया, बाय.